चला तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संचालक Direction Career Academy Karanja Khadge. आज तुमच्यासाठी जो मी विषय घेऊन आलो आहे तो आहे मराठी व्याकरण. आणि मराठी व्याकरणाचा अत्यंत महत्वाचा टाईप आहे विद्यार्थी मित्रांनो, जो प्रत्येक विद्यार्थी मित्रांचा तो प्रश्न चुकतोय तो म्हणजे कशावरचा, प्रयोगावरचा. आणि हा जर व्हिडिओ तुम्ही स्टार्टिंग पासून जर एंडिंग पर्यंत पाहिला तर 100% तुमचा प्रयोगाचा मार्क काय होणार आहे, फिक्स होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, कुठेच तुमचा चुकणार नाही आहे. चला तर बनून राहा व्हिडिओच्या स्टार्टिंग पासून ते एंडिंग पॉईंट पर्यंत, म्हणजेच तुमचा मराठी व्याकरणाचा काय आहे प्रयोग. तर लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला पाहायचा आहे प्रयोग. हा प्रयोग सायन्सचा प्रयोग नाही विद्यार्थी मित्रांनो, हा आहे मराठीचा प्रयोग. आणि मराठीमध्ये जर तुम्हाला हा प्रयोग जाणून घ्यायचा असेल तर प्रयोगाचे तीन प्रकार पडतात. त्यामधला पहिला प्रकार आहे कर्तरी कर्तरी प्रयोग, दुसरा प्रकार आहे कर्मणी प्रयोग आणि तिसरा प्रकार आहे विद्यार्थी मित्रांनो भावे प्रयोग. तिसरा कोणता कोणता प्रकार आहे विद्यार्थी मित्रांनो? भावे प्रयोग. पहिला कर्तरी, दुसरा कर्मणी आणि तिसरा काय आहे? भावे. तर हा प्रयोग जाणून घ्यायच्या आधी विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जाणून घेणं महत्वाचं आहे नेमका कर्तरी प्रयोग कसा ओळखायचा, नेमका कर्मणी प्रयोग कसा ओळखायचा आणि महत्वाचं म्हणजे भावे प्रयोग कसा ओळखायचा. विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या, कर्तरी प्रयोगाची लक्षणे काय आहे, कर्मणी प्रयोगाचे लक्षणे काय आहे आणि भावे प्रयोगाचे लक्षणे काय आहे ते जाणून घेणं काय आहे गरजेचं आहे. जर तुम्ही हे जाणून घेतलं तर तुमचा 100% प्रयोगावरचा एकही प्रश्न चुकणार नाही, याची मी 100% गॅरंटी देतोय. तर बघा, कर्तरी प्रयोगामध्ये काय करायचं आहे आपल्याला, शेवटी वाक्य पण पाहायचे आहे, तुमचा एकही वाक्य चुकणार नाही. तुम्हाला पाहिल्या पाहिल्या समजून हे वाक्य नेमकं कर्मणी प्रयोगाचं आहे, कर्तरी प्रयोगाचं आहे का काय आहे, भावे प्रयोगाचं आहे. चला तर लक्ष द्या विद्यार्थी मित्रांनो, कर्तरी प्रयोगामध्ये आपल्याला महत्वाचं आहे की कर्ता कर्ता हा नेहमी नेहमी प्रथमांत असतो, प्रथमांत असतो. म्हणजेच काय, तर कर्त्याला कुठल्याही प्रकारचं विभक्ती प्रत्यय लागलेला नसतंय. चला त्यानंतर कर्मणी प्रयोगामध्ये कर्त्याला कर्त्याला तृतीया, चतुर्थी आणि षष्ठी यांचे प्रत्यय लागलेले असतात, प्रत्यय लागलेले असतात. त्यानंतर भावे प्रयोगामध्ये सेम विद्यार्थी मित्रांनो, कर्त्याला कर्त्याला तृतीया, चतुर्थी, षष्टी यांचे विभक्ती प्रत्यय लागलेले असतात, लागलेले असतात. तर व्यवस्थित जाणून घ्या विद्यार्थी मित्रांनो, नेमकं कुठेच गडबडायची गरज नाही आहे. नंतर जेव्हा आपण वाक्य बघू त्यावेळेस तुमचा हा सगळ्याचा सगळा टॉपिक काय होणार आहे? क्लिअर होणार आहे. त्यानंतर सेकंड नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो, कर्माला कर्म हे प्रथमांत किंवा द्वितीयाचे प्रत्यय लागले असतात. त्यानंतर कर्मणी प्रयोगामध्ये कर्म हे नेहमी नेहमी प्रथमांत असते, त्याला कुठल्याही प्रकारचा प्रत्यय लागलेला नसते. त्यानंतर भावे प्रयोगामध्ये विद्यार्थी मित्रांनो, कर्त्याला द्वितीया म्हणजेच सलाते, सलानाते हे प्रत्यय लागलेले असतात, प्रत्यय लागलेले असतात. त्यानंतर 3 नंबर विद्यार्थी मित्रांनो, कर्तरी प्रयोगामध्ये व्यवस्थित लक्ष द्या. कर्तरी प्रयोगामध्ये लिंग, लिंग, त्यानंतर वचन, वचन आणि पुरुष नुसार क्रियापद बदलते, क्रियापद बदलते. सेम विद्यार्थी मित्रांनो, इथे पण क्रियापद बदलते, लिंग, वचन आणि काय पुरुषनुसार क्रियापद बदलते. आणि जर आपण भावे प्रयोगामध्ये पाहिलं विद्यार्थी मित्रांनो, तर भावे प्रयोगामध्ये क्रियापद हे लिंग, वचन आणि विभक्ती नुसार बदलत नाही, बदलत नाही. तर बघा याच्यामध्ये वाक्य कुठलं कुठलं येते? कर्तरी प्रयोगामध्ये हे वाक्य वर्तमान काळी असते, वर्तमान काळी असते. त्यानंतर कर्मणी प्रयोगामध्ये हे वाक्य भूतकाळी असते, भूतकाळी असते. आणि भावे प्रयोगामध्ये विद्यार्थी मित्रांनो हे सुद्धा वाक्य काय असते? भूतकाळी असते, भूतकाळी. चला कुठेच गडबडू नका. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, प्रयोगाचे 3 प्रकार पडतात. पहिला कुठला आहे? कर्मणी प्रयोग आहे. दुसरा कुठला आहे? सॉरी, पहिला कुठला आहे? कर्तरी प्रयोग आहे. दुसरा काय आहे? कर्मणी आहे. तिसरा काय आहे? भावे प्रयोग आहे. विद्यार्थी मित्रांनो, तर कर्तरी प्रयोगामध्ये आपल्याला लक्षण पाहायचे आहे कशाचे? सेंटेन्सचे म्हणजेच वाक्याचे. कर्ता हा नेहमी काय असतो? प्रथमांत असतो. कर्मणी प्रयोगामध्ये कर्त्याला तृतीया चतुर्थी षष्टी म्हणजेच काय? नेशी नेईशी, सलाते सलानाते, तृतीयाची षष्टीचे चाची चेच्या झाजी झेजा हे प्रत्यय लागलेले असतात. त्यानंतर काय आहे? भावे प्रयोगामध्ये कर्त्याला तृतीया चतुर्थी षष्टी यांचे काय लागले असतात? प्रत्यय लागलेले असतात विद्यार्थी मित्रांनो. नंतर कर्तरी प्रयोगाचं सेकंड लक्षण आहे, कर्म हे नेहमी कशात असते? प्रथमांत असते आणि द्वितीयामध्ये त्याला एक तर लागलेलं असते त्यांना द्वितीया सलाते सलानाते किंवा नसलंही तरी काही फरक पडत नाही. कर्मणी प्रयोगामध्ये विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या, कधीही कर्माला हा कर्म हा प्रथमांत असतो, कर्माला कुठल्याही प्रकारचं विभक्ती प्रत्यय लागलेला नसते. आणि भावे प्रयोगामध्ये कर्त्याला सुद्धा विभक्ती प्रत्यय असते आणि कर्त्याला सुद्धा काय आहे? विभक्ती प्रत्यय आहे आणि कर्माला सुद्धा आहे. त्यानंतर तिसरं लक्षण आहे कर्तरी प्रयोगाचं विद्यार्थी मित्रांनो, कर्तरी प्रयोगानुसार लिंग वचन विभक्तीचे का पुरुषाचे काय त्याला विकार होतो, म्हणजे क्रियापद बदलते. कर्मणी प्रयोगामध्ये क्रियापद बदलते आणि भावे प्रयोगामध्ये अजिबात विद्यार्थी मित्रांनो कुठेच काय होत नाही आहे, क्रियापद बदलत नाही आहे. त्यानंतर बघा, कर्तरी प्रयोगाचं वाक्य आहे वर्तमान काळी असते, कर्मणी प्रयोगाचं वाक्य भूतकाळी असते आणि भावे प्रयोगाचं वाक्य आहे कुठलं आहे ते पण भूतकाळी असते. आता बघा, हे झाला आपला डाटा. आता आपल्याला पाहायचं आहे नेमके याच्यावर सेंटेन्स कसे बघते. चला लक्ष द्या. चला, पहिला सेंटेन्स आहे विद्यार्थी मित्रांनो कर्तरी प्रयोगाचं. कशाचं आहे? कर्तरी प्रयोगाचं. बघा तुमच्या आवडीचं वाक्य, धोंडू गाय बांधतो. धोंडू गाय बांधतो. बघा लक्ष द्या, व्हिडिओ देत नाही का? बरं, चला विद्यार्थी मित्रांनो स्क्रीनशॉट घेऊन घ्या याचा, म्हणजे नेमकं तुम्हाला समजेल की वाक्य घेतल्यानंतर कुठल्या प्रकारचं वाक्य आपल्याला याच्यामध्ये बसतंय. चला लक्ष द्या, थोडं मिटवतोय मी इथे. चला वाक्य बघू विद्यार्थी मित्रांनो काय आहे ते. याच्यामध्ये पहिलं वाक्य आहे धोंडू गाय बांधतो. धोंडू गाय बांधतो. आता धोंडू बघा, धोंडू हा वाक्याचा काय आहे? कर्ता आहे. गाय काय आहे? कर्म आहे. आणि बांधतो म्हणजे काय आहे? क्रियापद आहे. म्हणजेच कर्त्याला सुद्धा काय नाही आहे, प्रत्यय लागलेला नाही आहे. गायला सुद्धा काय लागलं नाही आहे, प्रत्यय लागलेला नाही आहे. म्हणून हे वाक्य काय आहे? कर्तरी प्रयोगाचं आहे. त्यानंतर सेकंड नंबर विद्यार्थी मित्रांनो, कर्मणी प्रयोग म्हणजेच काय? धोंडूने गाय बांधली. भूतकाळी वाक्य विद्यार्थी मित्रांनो, आणि कर्त्याला ने हा प्रत्यय लागला आहे, कर्माला कुठल्याही प्रकारचा प्रत्यय नाही. हे वाक्य काय आहे? कर्मणी प्रयोगाचं आहे. त्यानंतर बघा भावे प्रयोग विद्यार्थी मित्रांनो, भावे प्रयोगामध्ये धोंडूने गाईला बांधले. धोंडूने गाईला बांधले म्हणजेच कर्त्याला सुद्धा काय आहे? प्रत्यय लागलेला आहे. कर्माला सुद्धा काय लागला आहे? प्रत्यय लागला आहे. म्हणजेच हे वाक्य कशाचं आहे? भावे प्रयोगाचं विद्यार्थी मित्रांनो. धोंडू गाय बांधतो कर्तरी प्रयोग, धोंडूने गाय बांधली म्हणजेच काय? कर्मणी प्रयोग. आणि धोंडूने गाईला बांधले म्हणजे इथे पण कर्म कर्त्याला विभक्ती प्रत्यय आहे आणि कर्माला सुद्धा विभक्ती प्रत्यय आहे, म्हणजे हे वाक्य कुठे जाते? भावे प्रयोग. म्हणजे सरळ साधं सांगण्याचा अर्थ आहे विद्यार्थी मित्रांनो, प्रयोगाचे तीन प्रकार पडतात. पहिला कर्तरी प्रयोग, दुसरा कर्मणी प्रयोग, तिसरा आहे भावे प्रयोग. आणि भावे प्रयोगामध्ये बघा, पहिला कर्त्याला मध्ये कुठल्याही कर्त्याला विभक्ती प्रत्यय नसतो, कर्माला सुद्धा विभक्ती प्रत्यय नसतो. आणि अशामध्ये तुम्हाला प्रथमेत ती वाक्य असते, धोंडू गाय बांधतो, बाबा शेतात गेले. त्यानंतर कुठला आहे वाक्य, जर तुम्हाला कुठलंही घ्यायचं असेल, मुख्यमंत्री भाषण देतात. आलं का लक्षात? कुठलं वाक्य आहे? कर्तरी प्रयोगाचं वाक्य आहे. तेच कर्मणी प्रयोगाचं जर तुम्हाला वाक्य बनवायचं असलं, मुख्यमंत्री भाषण देतो कर्तरी प्रयोग, मुख्यमंत्र्याने भाषण दिले कर्मणी प्रयोग. आणि जर भावे प्रयोगाचं जर ते वाक्य बनवायचं असलं, मुख्यमंत्र्याने भाषणाला दिले, म्हणजेच काय आहे? भावे प्रयोग. आता तुम्हाला कुठेच अडचण जाणार नाही विद्यार्थी मित्रांनो. ते म्हणजे आपला कर्तरी प्रयोग, त्यानंतर कुठला प्रयोग आहे? कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग. म्हणजेच लक्ष द्या, कर्त्याला प्रत्यय नाही पाहिजे, कर्माला प्रत्यय नाही पाहिजे, ते म्हणजे कुठला प्रयोग? कर्तरी प्रयोग. कर्मणी प्रयोग म्हणजे फक्त कर्त्याला प्रत्यय पाहिजे, कर्माला प्रत्यय नाही पाहिजे, कुठला आहे? कर्मणी प्रयोग. आणि कर्त्यालाही प्रत्यय आहे आणि काय आहे? कर्माला सुद्धा प्रत्यय आहे. आणि लिंग वचन पुरुषाचा कुठल्याही प्रकारचा विकार त्याला होत नाही, म्हणजे क्रियापद बदलत नाही, ते कुठला आहे? भावे प्रयोग. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला नक्कीच या व्हिडिओमध्ये समजलं असेल कर्तरी प्रयोग काय, भावे प्रयोग काय आणि कर्मणी प्रयोग काय. नक्कीच जर तुम्हाला आमचा DCA चा प्लॅटफॉर्म जॉईन करायचा असेल, Direction Career Academy, तर नक्की आमच्या अकॅडमीला भेट द्या. अमरावती ते नागपूर रोडवर आपली अकॅडमी आहे. नक्की तुम्हाला बेसिक पासून सगळे विषय शिकवले जातात. धन्यवाद.